नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला मेथीचे पकोडे बनवून दाखवते इथे. आता लागेल तेवढी मेथी मी निवडून घेतलेली आहे आणि नंतर स्वच्छ धुवून आणि 2 बटाटे यामध्ये वापर करते मी. आता हे साल काढून बटाटे खिसून घेते. आता बटाटे हे खिसून घेते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे खिसणी असते अशा प्रकारे. ते पूर्ण करून घेते मी. हे बघा, आता या ठिकाणी बटाटा खिसून झालेला आहे. पाण्यात टाकायचं असेल तर पाण्यात टाकू शकतो, असा वापरला तरी मेथीच्या भाजीत चालेल. आता मी पाण्यात टाकून घेते. आता जी मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे आणि हे बटाटा पाण्यामध्ये टाकला आहे. बटाटा धुवून घ्या, कारण बटाट्याला स्टार्च असतात त्याच्यामुळं. तर हे टाकून घेते मी. त्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घ्या. हे ठेचा केलेला आहे मी. हिरवी मिरची, त्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि अर्धा चमचा जिरा हे आवडधोबडच वाटून घ्यायचं आहे. एक मोठ्या साईजचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे मी. थोडीशी हळद वापरते, जास्त नाही. त्यामध्ये थोडासा ओवा टाकते आणि यामध्ये बेसन लागलं तसंच वापरायचं आहे आणि थोडं मीठ वापरते. ठेच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. तर एकजीव छान करून घेते अगोदर. पाणी लागेल तसंच वापरायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि बेसन इथे मी काही पाण्याचा वापर केलेला नाही. मेथीची भाजी धुवून आणि बटाटे किस कांदा याच्यामुळेच पाणी एवढं सुटलेलं आहे बघा. पाण्याची गरज पडणारही नाही. थोडंसं बेसन लागेल अजून. आणि या ठिकाणी पाहू शकता, हे बघा एक वाटी बेसन लागलेलं आहे मला. अशा प्रकारे आपण भजे करतो त्या पद्धतीने. आणि मेथीची भाजी तुम्हाला चिरून घ्यायची असेल तर चिरून वापरू शकता, गरज नाही चिरून घ्यायची, कारण याच्यामध्ये बारीक होऊन जाते आपोआप. तर 10 मिनटं हे बाजूला ठेवते मी. आणि यामध्ये खाण्याचा सोडा वापरत नाही आहे मी. तुम्हाला जर वापरायचा असेल तर वापरू शकता, पण मी नाही वापरत इथे. आता या ठिकाणी तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता हे भजे टाकून घेते यामध्ये. आणि लगेचच टर्न करून घ्यायचे नाही. आता टर्न करून घेते. हे बघा, तेलामध्ये आपोआप असे वर होत आहे. आता काढून घेते. असं सोनेरी कलर आला पाहिजे आणि हे पूर्ण असं तेल झारून घ्यायचं. आता अशाच प्रकारे मी करून घेते, बाकीचे राहिले ते.
आणि इथे पाहू शकता, हे बघा पूर्ण तळून घेतली मी, किती मस्त. आणि गरज नाही आहे. आणि भाजी बघा किती छान दिसते यामध्ये. आणि चहासोबत हे गरमागरम पकोडे खायला सायंकाळी तर मज्जाच येईल. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.